MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Warora शहरात एका शाळेच्या शिक्षकांनी 16 वर्षीय विद्यार्थिनीचा केला विनयभंग, आरोपीवर गुन्हे दाखल. शिक्षण क्षेत्रात उडाली खळबळ. वरोरा शहर व तालुक्यात जनतेत पसरला संताप. शाळेसमोर विद्यार्थ्यांचे आंदोलन. शिक्षण क्षेत्रात खळबळ उडवून टाकणारी घटना बदलापूर येथे नुकतीच घडली होती. शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याच्या घटनेने संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली होती आणि याच दरम्यान 20 ऑगस्ट रोजी बदलापूर येथे अभूतपूर्व असे आंदोलन पाहायला मिळाले होते. संतप्त नागरिकांनी रेल्वे सेवा अनेक तास रोखून ठेवली होती, तर ज्या शाळेत अत्याचार झाले त्या शाळेचीही आंदोलकांनी तोडफोड केली. या घटनेची शाई वाळते न वाळते तोच वरोरा येथील एका 16 वर्षीय विद्यार्थिनीला दोन शिक्षकांनी शरीर सुखाची मागणी केल्याची धक्कादायक घटना समोर आली असून वरोरा पोलीस स्टेशन येथे आरोपी शिक्षकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. दरम्यान या घटनेच्या विरोधात शाळेसमोर विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केले असल्याने सगळीकडे वातावरण पेटले असल्याचे दिसत आहे. मुली व महिलांवरील अत्याचार नियंत्रणासाठी कठोर शिक्षेची तरतूद असणाऱ्या शक्ती विधेयकाला 3 वर्षापूर्वी महाराष्ट्र विधानसभेत एकमताने मंजुरी दिली गेली. मात्र अद्यापही या कायद्याची अंमलबजावणी होऊ शकलेली नाही. या विधेयकात कोणत्या तरतुदी करण्यात आल्या होत्या आणि विधानसभेने एकमताने मंजूर करूनही त्याची अंमलबजावणी का होऊ शकली नाही, हा मोठा प्रश्न असून राज्यात ज्या पद्धतीने घटना घडत आहे त्यावरून शर्यत सारखे कठोर कायदे करण्याची आवश्यकता आहे, असे विधान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकतेच बदलापूरच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर केले होते. वरोरा येथील एका नामवंत शाळेत शिकत असलेल्या 16 वर्षीय मुलीवर त्याच शाळेच्या बेलेकर व पिरंके या दोन शिक्षकांनी छेडखानी केल्याची तक्रार वरोरा पोलीस स्टेशन येथे केली असता आरोपी शिक्षकांवर कलम 354 व पोस्को अंतर्गत गुन्हे दाखल झाल्याची माहिती असून आरोपी शिक्षक फरार झाले असल्याची माहिती समोर येत आहे.
लोकमान्य विद्यालय येथे एक दुर्दैवी घटना घडली. तेथील दोन प्राध्यापकांनी एका 17 वर्षाच्या मुलीवर गैरवर्तवणूक केली आणि त्या संबंधाने आज सकल हिंदू समाजातर्फे बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पार्टी आणि सर्व पक्षीय लोकांनी आज इथे जमून मुख्याध्यापक आणि शाळेच्या मॅनेजमेंटला त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली. आज तरी त्यांच्यावर निलंबन केलं गेलं असं मॅनेजमेंटनी आम्हाला लेटर दाखवण्यात आलं आहे. पण जोपर्यंत या नराधमांना अटक होत नाही तोपर्यंत सर्व पक्षीय हे आंदोलन चालूच राहील अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि सगळ्या समाजाने या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे आणि नराधमांना कठोर कारवाई पोलिसांनी करावी अशी मी त्यांना विनंती करतो.